नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. बदलत्या भूराजकीय आणि आर्थिक परिस्थितीत साऱ्या जगाचं लक्ष भारतावर केंद्रित झालं असून विकसित भारताच्या उद्दिष्टाकडे वाटचाल करणारी धोरणं सरकार राबवत असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज गुवाहाटी इथं ॲडव्हान्टेज आसाम या गुंतवणूकदार संमेलनाच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. राज्य शासनाच्या आधार सामुग्री डेटा धोरणाला मान्यता मिळाली आहे. त्या अनुषंगानं राज्य डेटा प्राधिकरण स्थापन करण्याचा तसंच त्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नियामक समिती नेमण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. एसटीच्या कर्मचाऱ्यांवर कर्नाटकात हल्ला झाल्याच्या पार्श्वभूमीवर या गाड्यांमध्ये सुरक्षा कर्मचारी तैनात करण्याचा शासनाचा विचार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज सांगितलं. प्रवाशांची सुरक्षा सर्वात महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. MUMBAI, ठाणे आणि शेजारच्या जिल्ह्यांमध्ये पुढचे दोन दिवस उष्णतेची तीव्र लाट येण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. या परिसरातलं तापमान सदतीस ते अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याची शक्यता असल्यानं हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज एकशे अठ्ठेचाळीस अंकांची वाढ झाली आणि तो चौऱ्याहत्तर हजार सहाशे दोन अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी सहा अंकांची घसरण नोंदवत बावीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस अंकांवर बंद झाला. लोकसभा मतदारसंघांच्या पुनर्रचनेसंबंधी चर्चा करण्यासाठी तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी येत्या पाच मार्चला सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. आपल्या राज्याच्या हितरक्षणासाठी सर्व पक्षांनी मतभेद विसरून एकत्र यावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.